शिंदे मावळ निळ्या कास्ट्यूम मध्ये आलेला आहे.
कुस्ती
खेड विरुद्ध मावळ.
कुस्ती कोच समीरजी रॉय आपलं सुद्धा मैदानावरती मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
पैलवान अनिकेत लांडे आपले हार्दिक स्वागत आहे. सर्वांना विनंती, तिथले सगळे पैलवान गणेश मोरे आपलेही स्वागत आहे. सर्वांना विनंती, गॅलरीत बसून घ्यायचंय.
चौऱ्याहत्तर किलोचे फायनलचे दोन्ही पैलवान सागर वाघमोडे बारामती लाल पट्टी आणि हर्षद गोलप खेड निळी पट्टी तयार राहा.
ओ धोकादायक स्थिती.
पंचांचा निर्णय
ओ ए थांबे, रिझल्ट घेऊ दे, मैदान नाही.
आणि
ए रिझल्ट घेऊ दे.
हॅलो ए बाळा खाली सोड. संपलेल्या
त्याचप्रमाणे पुढील कुस्ती लावण्यासाठी
संपलेल्या कुस्तीमध्ये
अभिजित
उद्योजक
हर्षद
शेडगे,
प्रदीप निंबाळकर, युवा नेते अमोल धर्मावत यांनाही विनंती आपण मैदानात यावे.
फडतरे इंदापूर तालुक्याचा पैलवान प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला.
पैलवान संदीप मराळ आपले या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. व्यासपीठावरती जायचंय बक्षीस वितरणासाठी
चौऱ्याहत्तर किलो चला आखाड्यामध्ये चला.
आणि ही कुस्ती लावण्यासाठी पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाचे खजिनदार राम माजिरे मामा, त्याचप्रमाणे गणेश भाऊ मोहोळ, त्याचप्रमाणे आणि सन्मान्य पाहुणे. चला माती आखाड्यावरती इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये धीरज शिंदे मावळ प्रथम क्रमांकाचा मानकरी, पृथ्वीराज प्रज्वल डोंगरे खेड द्वितीय क्रमांकाचा मानकरी. सचिन प्रज्वलला स्टेजवर पाठवून द्या.
सत्तर.